नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला टाकायचे शिवार सीडचं गुलाबी शिवार हे कांदा बियाणे. सुरुवातीला आपण एका टोपलीमध्ये बियाणे पूर्णपणे ओतून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला बीज प्रक्रिया देखील करायची. त्यासाठी आपण डॉक्टर बावस्कर कंपनीचे जर्मिनेटर हे घेतलेले आहे. बीज प्रक्रिया केल्याचे फायदे जे की उगवण क्षमता चांगली होते, आपलं रोप एकदम जोमदार वाढसुद्धा देखील घेतो. आणि आपण बियाण्याला चोळून घेतल्यानंतर बियाणे एकदम दहा ते पंधरा मिनिट जवळपास सुकून घेतलं व्यवस्थित. त्यानंतर आपण जमिनीत टाकण्यासाठी घेतलं आहे सप्लिमेंट. सप्लिमेंटमध्ये सल्फर, मॅग्नेशियम, सिलिकॉन आणि कॅल्शियम हे चार दुय्यम अन्नद्रव्य आहेत. सल्फर टाकल्यामुळे जे की जमिनीत घातक बुरशी ते देखील नाहीसा होते. कॉपर कंपनीचे विची रूट, ज्यामध्ये आहे मायकोरायझा. मायकोरायझा वापरल्यामुळे आपल्या रोपाची पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त वाढते. त्यानंतर काही मर होत असेल, डम्पिंग होत असेल ते लगेच स्टॉप होऊन जातं हे वापरल्यामुळे. सप्लिमेंट व विची रूट एकत्र मिश्रण करून घेतलं. त्यानंतर आपण वाफ्यामध्ये टाकायला सुरुवात केली. झटपट ही खाद्य आपण वाफ्यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर कारण की आपल्याला बियाणं देखील चाळायचं होतं, पावसाचं वातावरण झालेलं होतं. आपण वाफ्यामध्ये जे की पावड्याने आपण बियाणे चाळतो ते आपण ते न करता डायरेक्टली आज आपण घेतले गंगोताईचे फाकरे. फाकरे ओढल्यामुळे जे की बियाणं आपलं खोलवरती जात नाही आणि लवकर उगवण क्षमता होते. त्यानंतर आपण शिवार सीड्सचं उतार कसं, जर्मिनेशन कसं ओढतो ते देखील आपण व्हिडिओ टाकू. आपला व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच पोचवा. धन्यवाद.